आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर भुकेलेल्या माणसासमोर पुळ पुरणपोळी मोठ्या तावानं खाणारी माणसं ही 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 प्रवृत्ती आहे, ही रावणाची प्रवृत्ती आहे, हे अफजल खानाची प्रवृत्ती आहे. पाच सहा तीन चार दिवसात धर्माचे झेंडे दाखवले किंवा जातीचं आवाहन केलं तर मतं भेटतेच भाव, अशी मूर्ख मतदार आहे म्हणून तुम्हाला अशी काही हिंमत आली का?
चार हजार रुपये त्या ताटाची होती. एकीकडे कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसे नाही म्हटलं जातं आणि दुसरीकडे अशा पद्धतीनं खर्च केला जातोय, टीका होते राजेशाही भोजनावर.
नाही, प्रश्न किती खर्च झाला याच्यापेक्षा आमची मानसिकता काय ते स्पष्ट होते. म्हणजे आम्ही जर सरकारमध्ये आहो तर ही साधी सा म्हणजे साधी बुद्धी असली पाहिजे आणि ही नैतिकतेचा त्याच्या भावनेचा विषय असतं का एका इकडे सरकार दिव्यांगाचे पैसे सहा महिन्यापासून देत नाही आहे, एम आर जी एसमध्ये काम करणाऱ्या मजुराचे पैसे चोवीस तासाच्या आत दिले पाहिजे असा कायदा असताना आठ महिने झाले पैसे दिले नाही, कारण पैसे नाही आहे असं म्हणतं. आमच्या विधवा भगिनीचे पैसे नाही, कारण शाळेचा प्रवेश होऊ शकला नाही. आणि मग कर्जमाफी म्हणताना तुम्ही तिजोरी दाखवता, पण चार हजाराचं ताट आमदाराच्या समोर मांडताना तुम्हाला हा सगळा बजेटचा आकडा दिसत नाही का? म्हणजे आपण जर एकंदरीत विचार केला तर भुकेलेल्या माणसासमोर पुळ पुरणपोळी मोठ्या तावानं खाणारी माणसं ही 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 प्रवृत्ती आहे, ही रावणाची प्रवृत्ती आहे, हे अफजल खानाची प्रवृत्ती आहे का? एका इकडे अख्खा महाराष्ट्र उपाशी आहे, तडपून तडपून रोज दहा पंधरा शेतकऱ्याची आत्महत्या होतं आणि आमचे आमदार खासदार जर तांब्याच्या आणि चांदीच्या ताटात चार चार हजाराचं भोजन एकावरच खर्च होत असेल तर याच्यातून आम्हाला तुम्हाला संदेश काय द्यायचा हा प्रश्न आहे. पण ही तुम्हाला धाडस आलं कसं, एवढी हिंमत आली कशी? ईडी ईव्हीएम मशीनमुळं आली का? पाच सहा तीन चार दिवसात धर्माचे झेंडे दाखवले किंवा जातीचं आवाहन केलं तर मतं भेटतेच भाव, अशी मूर्ख मतदार आहे म्हणून तुम्हाला अशी काही हिंमत आली का? तुम्हाला याचं भय राहिलं नाही का मतदाराचं, का उद्या आमचा मतदार मत मारणार का नाही मारणार? मला वाटते ही जी त्यांना ही जी काही आम्ही पाहतोय पद्धत त्यांनी केली त्याच्यामध्ये त्यांच्यातलं भय गेलेलं आहे. ते भय असं गेलेलं आहे का आम्ही पाच वर्ष काही केलं, नंगा नाच केला तरी वेळेवर जात आणि धर्म सांगून मतं भेटते आणि त्याच्यातून निघाले जी काही या भीती आहे ते त्यांच्यातली निघालेली आहे, त्याचे ते परिणाम आम्ही भोगताय. म्हणून मतदारांना हुशार व्हा.
जातीपाती धर्मासाठी धर्म सांगून निवडणुकीत सांगणारे लोक आता चार हजार एकाच ताटासाठी आम्ही पाहतोय खर्च करत आहे. म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्यामध्ये कोण बटेंगे और कोण कटेंगे आता पुन्हा प्रश्न आहे. हा फतवा नेमका कोणासाठी काढायचा हे पुन्हा प्रश्न पडत आहे. आणि म्हणून अशा अशा गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.